भारताचे लोक
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य
लोकशाही गणराज्य घडवण्याचा
घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास
व त्याच्या सर्व नागरिकास
सामाजिक, आर्थिक
सामाजिक, आर्थिक
व राजनैतिक न्याय,
व राजनैतिक न्याय,
विचार, अभिव्यक्ती,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना
विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य,
यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा
संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आजच्या संविधान सभेत
आजच्या संविधान सभेत दिनांक
दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित
अंगीकृत आणि अधिनियमित करून
करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत.
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.